रत्नागिरीतील मिरकडवाडा परिसरात झालेल्या अतिक्रमणाविरोधी कारवाईमुळे हजारो मच्छीमार महिलांचा संसार उद्ध्वस्त. सरकारच्या कारवाईवर सवाल. रोजचं पोट कसं भागवायचं, उदरनिर्वाह कसा चालवायचा? मुस्लिम मच्छीमार महिलांचा आक्रोश. शेवटी या मच्छीमार महिलांनी चिपळूणमधील आमदार भास्करराव जाधव यांच्या कार्यालयात धाव घेतली. मुस्लिम मच्छीमार महिलांनी हवालदिल होऊन आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. ही कारवाई महाराष्ट्रातल्या आमच्या समाजाला मन दुखवणारी आणि संसार उद्ध्वस्त करणारी ठरली, असे त्यांनी सांगितले. सरकारनं दिलेले आश्वासनेही अद्याप पूर्ण झालेली नाहीत, त्यामुळे महिलांची निराशा अधिकच वाढली आहे. सरकार व प्रशासनाकडे वारंवार जाब विचारूनही काही ठोस झाले नाही. शेवटी या मच्छीमार महिला चिपळूणमधील आमदार भास्करराव जाधव यांच्या कार्यालयात धाव घेऊन त्यांनी आपल्या समस्या मांडल्या, आपल्या वेदना त्यांच्यासमोर मांडल्या. एका विकलांग महिलेनं तर आमचा उदरनिर्वाहाचं साधन संपलं, आम्ही उद्ध्वस्त झालो आहेत, असे दुःख व्यक्त केले. भास्कर जाधवांचा इशारा. या भेटीदरम्यान भास्करराव जाधव यांनी महिलांच्या समस्या बारकाईने ऐकून घेतल्या आणि त्यांना न्याय मिळवून देण्याचे आश्वासन दिले. त्यांनी सरकारच्या धोरणांवर टीका करत जातीमतांचं राजकारण हेच या प्रश्नाला जबाबदार आहे, असा आरोप केला. तसेच अप्रत्यक्षपणे नितेश राणे यांच्यावर निशाणा साधत आगामी काळात या प्रकरणावर ठामपणे आवाज उठवणार असा इशाराही दिला.
आता ह्या महिला मला भेटायला आल्या, त्यांनी काय सांगितलं, त्यांनी त्यांच्या झोपड्या उद्ध्वस्त केल्या वगैरे, ती सगळी गोष्ट मला माहिती होती. पण त्यांनी जेव्हा सांगितलं की आम्ही त्यांना मतं दिली नाही म्हणून आमच्यावर कारवाई, त्या काही काही नेत्यांच्या घरी गेल्या होत्या, त्या नेत्यांनी त्यांना स्पष्टपणे सांगितलं की तुम्ही आम्हाला मतं दिली नाहीत त्यामुळे आम्ही तुम्हाला मदत करू शकत नाही. ही गोष्ट खरोखर चुकीची गोष्ट आहे. मतं देणं किंवा निवडणुका आणि रोजीरोटीचा प्रश्न हे टोटली वेगळे आहेत आणि त्यामुळे आम्ही ह्या महिलांना सगळ्यांना एकत्र आम्ही आलेलो आहोत आणि त्यांच्या वतीने आम्ही पुढे कोर्टाचा दरवाजा ठोठावणारच आहोत. त्याच्यानंतर तिथे बघितलं असता मला असं दिसलं की ह्यांचा जो व्यवसाय आहे रोजीरोटीचा, म्हणजे मासे सुकवतात ते, तो खूप जुना आहे. त्या जमिनी पहिले गावठाण होत्या आणि गावठाणानंतर सन 2013 सालामध्ये सरकारने तिथे जेटी बांधली. म्हणजे ह्या केव्हापासून तिथे आहेत, तर गावठाण जमिनी असल्यापासून तिथे आहेत. मग ह्यांना वेगळं घ्यायला हवं होतं, यांच्याशी मिटिंग करायला हवी होती, यांचे प्रश्न सोडवायला हवं होतं. आणि 27 एकर जागा आहे, त्याचा आम्ही सातबारा पण काढला आहे. जर 27 एकर जागा आहे तर त्याच्यात ह्यांना थोडी वेगळी जागा देऊन त्यांना मच्छी सुकवण्यासाठी द्यायला हवी होती. ह्या प्रश्नावर आम्ही मागतोय. बरं, हे कर द्यायला तयार आहेत. त्यांना मी विचारलं, ह्या मोकळ्या जागेचा तुम्ही कर द्याल का? द्यायला तयार आहेत. त्यांना बाकी काही नको आहे. तुम्ही जे भव्य दिव्य तिथे करणार आहात, मॉल करणार आहात, काही काही करणार आहात, ते कोणाच्या पैशाने करणार आहात? आमच्या जनतेच्या पैशाने तुम्ही करणार आहात, आमच्या करांच्या पैशातनं तुम्ही करणार आहात. आणि मग ज्या जनतेला ते हवं आहे त्यांच्याकडे दुर्लक्ष करून तुम्ही हे जे चालवले ते चुकीचं आहे. आणि याच्यासाठी मी एक सामाजिक कार्यकर्ती पण आहे. मी आज त्यांच्याबरोबर म्हणून आलेली आहे आणि पुढची पायरी म्हणजे आम्ही कायदेशीर मार्ग अवलंबणार आहोत.
आम्ही काम करून खाऊ, उन्हात मरू नाही ते पावसात मरू, पण आम्ही तिथे छत्र्या लावून किंवा काहीतरी व्हायचं तर त्यापुरता हे करून आमची जमीन आहे ते आम्ही करणार.
आमची जमीन आम्हाला मिळालीच पाहिजे.
मिळालीच पाहिजे.
आम्ही किसान लावणार.
आम्ही छत्र्या लावणार तेव्हा आम्ही काय तालपत्री लावणार.
आम्ही किसान लावून, छत्र्या लावून काहीतरी करणार.
आम्ही आमचा जीव जगवणार तेव्हा काय करणार ते आम्ही आमचं बघून घेऊ. आमचा माशाचा वैसाव आहे तर वैसाव व्हायलाच पाहिजे, तर होणारच आणि करून घेणारच ना करत राहणारच.
आणि तिथे कोण आले तर आम्ही अवलंबी करणारच सगळेजण.
आम्ही मरते तसंच आम्ही आमचा वैसाव.
रत्नागिरीमध्ये मिरकरवाड्यामध्ये वर्षानुवर्ष, पिढ्यानपिढ्या, अनेक वर्ष त्या ठिकाणी मासे विक्रीचा व्यवसाय करतात. मासे सुकवणं, मासे विक्री करणं, मासे साठवून ठेवणं आणि त्याच्यावरच त्यांचा कुटुंबाचा हा सगळा भार उचलला जातो. परंतु अत्यंत खेदजनक आणि संतापजनक गोष्ट अशी आहे की केवळ आणि केवळ मिरकरवाड्याच्या बंदराचं आम्ही डेव्हलपमेंट करतोय म्हणून सांगून केवळ आणि केवळ ह्या मुस्लिम समाजाच्याच लोकांचे धंदे पूर्णपणे उद्ध्वस्त झाले, पूर्णपणे काढून टाकण्यात आले. त्यांनी सत्ताधारी पक्षाच्या वेगवेगळ्या पुढाऱ्यांच्या गाठीबिटी घेऊन विनंत्या केल्या. काही जणांनी सांगितलं आमच्यावर विश्वास ठेवा, आम्ही तुमच्याकरताच हे सगळं करतोय. आणि त्यांनी त्यांच्यावर विश्वास ठेवून त्यांनी थोडंसं आपल्या मनावर दगड ठेवून गप्प राहण्याचा निर्णय केला. आणि आता त्यांना कळून चुकलंय की आपल्याला गोड बोलून फसवलं गेलं, आपला विश्वासघात झाला, आपली भाकरी रोजी रोटी या ठिकाणी पूर्णपणे संपवण्याचं काम केलंय. आणि म्हणून या महिला आपलं हक्काचं बंदरावरचा रहिवास, हक्काच्या बंदरावरच्या स्वतःच्या झोपड्या, त्या ठिकाणी मच्छी सुकवण्याकरता असलेले त्यांचे मच्छी ओटे आणि त्या संबंधित सगळा चालणारा व्यापार हा त्यांचा पुन्हा चालावा याकरता म्हणून त्या आज सगळ्या ठिकाणी प्रत्येकांना भेटतायत. आणि अशाच प्रकारची खूप मोठा विश्वास. गोष्ट आपल्या सरकारने जी मुलं शिकायला जातात ती इथं शिकतील, परदेशात जातील, कुठेही जातील, त्यांना विना व्याज सरकार कर्ज देतं, त्यांच्याकडे व्याज घेत नाही शिक्षणाकरता. मग परदेशात जाऊ दे, इथं शिकू दे, आणि मग ते नोकरी धंद्याला लागल्यानंतर त्यांनी सरकारचं पैसे फेडायचे. पण याचं कर्ज तर मी इथल्या मच्छीमारांचा हा विषय सांगतो, हे कर्ज यांना मिळत नाही, कर्ज तुम्हाला मिळत नाही. का मिळत नाही? तर बँकेला जे काही त्या ठिकाणी तारण ठेवायला लागतं ते स्थावर मालमत्ता ठेवायला लागते. स्थावर मालमत्ता म्हणजे दागदागिना नव्हे, स्थावर मालमत्ता म्हणजे जमीन जागा. आणि हे जे खारवी समाजाचे वगैरे लोक आपले गुहागरमध्ये वगैरे आहेत, हे जवळजवळ 8 महिने हे संपूर्ण समुद्रातच 8-9 महिने राहतात. 3 महिन्याकरता गावामध्ये येतात. ते आल्यानंतर मस्त बरमुडा बिरमुडा घालतात, जरा मासे जाळी बिळी ओढून तब्येती वगैरे चांगल्या झालेल्या असतात, हातामध्ये ब्रेसलेट असतं, बायकांच्या अंगावर दागदागिना मोठ्या प्रमाणात घालतात ते, आणि 2-3 महिने आनंदामध्ये आपल्या कुटुंबाकडे असतात. 2-3 महिने झाल्यानंतर ते परत जेव्हा जातात, त्यावेळेला त्यांचा दागदागिना त्यांच्या हात दिसत नाही. का? तर ते बँकेत सोनं तारण ठेवतात आणि त्याच्यावर त्यांना 4 पैसे मिळतात. पण हे मुलाबाळांना त्याचा उपयोग होत नाही शिक्षणाकरता. आणि हा विषय मी सरकारच्या लक्षात आणून दिला.
आज सरकारने जी काही त्याच्याकरता म्हणून तुमच्या नावावर जमिनी व्हाव्यात हा विषय मी सातत्यानं मांडून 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 सरकारला पटवून दिलं आणि मला सांगताना आनंद वाटतो की आज तुमच्या लोकांच्या जमिनी ह्या तुम्ही जिथं राहता त्या तुमच्या नावावर करण्याची कारवाई सुरू झालेली आहे आणि त्याचा तुमच्याकडे काही परिणाम आहे की नाही मला माहीत नाही, पण ते मला तुम्ही एकदा समजून सांगा. आज गुहागरमध्ये लोकांच्या नावावर जमिनी व्हायला लागल्या, उरणमध्ये झाल्या, रायगडमध्ये झाल्या, याच्यामध्ये पालघरमध्ये वगैरे झाल्या आणि पुढे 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 प्रत्येक अधिवेशनमध्ये हे प्रश्न मांडून आपण ह्या जमिनी तुमच्या नावावर करण्याचा विषय जो आहे तो आपण मोठ्या प्रमाणात केला आहे. ढापा राहिला तुमच्या ठिकाणी मिरकरवाड्यातल्या बंदराच्या संदर्भामध्ये काहीतरी बांधकामं मोठी होत आहेत म्हणून तुमची घरदार उठवली, काहीतरी होत आहेत म्हणून तिथे झावलाच्या तुम्ही झोपड्या तयार केल्या होत्या त्या उठवल्या. तुम्ही मच्छीमार सुकत घालण्याकरता म्हणून जागा जी तुम्ही घेतली होती ती जागा तुमची त्यांनी परत घेतली, बरोबर आहे. आणि आज तुम्हाला देशोधडीला लावलंय. कशाकरता? राजकारणाकरता, राजकारणाकरता. राजकारण राजकारणाच्या ठिकाणी राहिलं पाहिजे. आताचे वकील ज्या म्हणाल्या की नसेल दिलं मत पण तुम्ही त्यांची कामं चांगली करा, कधीतरी देतील. गुहागरमध्ये मी गेलो, सगळा मच्छीमार बांधव यांनी मला मत दिलेलं नाही, पण मला मत दिलं नाही म्हणून मी त्यांची कामं केली नाही असं नाही, तर एका एकाचं काम शोधून शोधून आपण प्रत्येकाचं पूर्ण केलं, प्रत्येकाचं पूर्ण केलं. आणि म्हणून हा जो तुमच्याकडं मागच्या वेळेला एक प्राधिकरण निघालं होतं 95ला, जेव्हा शिवसेना भाजपा युतीचं सरकार होतं, मी आमदार होतो आणि त्यावेळेला मच्छीमार प्राधिकरण एक तयार झालं होतं. त्या प्राधिकरणाचा अध्यक्ष थोडे दिवस मी होतो. तिथे समोर इमारत वगैरे मी बांधले ते मला माहिती आहे. त्या बंदरावर व्यवहार कसा, व्यापार कसा चालतो तो मला माहिती आहे. लोकांना तिथं कुठल्या कुठल्या अडचणीला सामोरं जावं लागतं तेही मला माहिती आहे, तेही मी बघितलेलं आहे. आणि म्हणून अनिरुद्धजी तुम्हाला मी एवढंच सांगतो, तुमचं काय म्हणणं आहे ते लेखी स्वरूपामध्ये द्या. वकील साहेब कायदेशीरदृष्ट्या कोर्ट कचेरी लढतील, तुम्हाला सहकार्य करतील, पण तुम्हाला एवढंच सांगतो या संध्याकाळच्या वेळेला ज्या अपेक्षेनं तुम्ही संध्याकाळी आलेला आहात तुम्हाला मी न्याय मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही. 100% आपण तुम्हाला न्याय मिळवून देऊ. हे चुकीचं आहे, हे अन्यायकारक आहे. आमच्याच माणसांच्या आम्ही पोटावर मारायची ही माणसं आहेत कुठली? इथली आहेत ना, कोकणातली जात ना सगळी, स्थानिकच आहेत ना सगळे. लोकशाहीमध्ये असं काही कुठं झालं तरी सुद्धा 100% कोण कोणाला मतदान करत नाही. सगळीच मतं काय विद्यमान सरकार कोण आहे, काम कोण करतोय याला मत लोक देत नाहीत. प्रत्येकाचे वेगवेगळे विचार असू शकतात, पण त्याचा अर्थ लोकांच्या पोटावर मारणं हे काय बरोबर होणार नाही, होणार नाही. आणि म्हणून तुम्ही लेखी काय आणलंय का?
नाही सर, मला कागद मिळाले आता, मी सगळं व्यवस्थित लेखी करते, त्याला कागद जोडते.
लेखी मला द्या, मी निश्चितपणे सांगेन. आता सरकार एका बाजूला जे आम्ही सातत्यानं मागणी करत होतो की ज्या पद्धतीनं शेतीला त्या ठिकाणी आपण तुम्ही सरकार मदत करतं, तशी मासेमारीला सुद्धा शेतीचा दर्जा द्या, शेतीचा दर्जा द्या. तो दिलेला आहे, तो आपण मिळवलेला आहे. नाव कोणाचंही येऊ द्या, तो विषय नाही, पण प्रत्येक अधिवेशनमध्ये हे विषय मीच मांडत असतो, हा हे देत असतो. आणि म्हणून ते तुम्हाला आपण शेतीचा दर्जा द्या म्हणजे काय, तुमच्या हातातलं शेत काढून घ्या, शेती, मासे शेती म्हणजे काय? मासे सुकवणं हे त्याच्याकरता जागा पाहिजे, साठवणं त्याच्याकरता जागा पाहिजे, राहणं त्याच्याकरता जागा पाहिजे, जाळी ठेवणं त्याच्याकरता जागा पाहिजे, बर्फ ठेवायचा असेल, आणखीन काय ठेवायचं असेल त्याच्याकरता जागा पाहिजे. बरोबर आहे ना? मग शेती करायची म्हणजे ती शेतीच तुम्ही जर आमची काढून घेणार असाल तर हे असं होणार नाही, असं होऊ द्यायचं नाही आणि होऊही देणार नाही. मी तुम्हाला एवढं सांगतो. आणि म्हणून तुम्हाला आणखीन जर कोणाला काही बोलायचं असलं तर मला नक्की बोला, पण मी तुम्हाला एवढंच सांगतो की तुम्हाला अशा पद्धतीनं वाऱ्यावर सोडणार नाही, देशोधडीला लागू देणार नाही.